नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 138 कल्याण पश्चिम विधानसभा माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, माननीय प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे साहेब, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे, प्रमोद हिंदुराव साहेब, महाराष्ट्र प्रांत उपाध्यक्ष त्यांच्याप्रमाणे विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्त्यांनी
रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी प्रवेश घेतला. सगळ्यांचे शुभेच्छा घेऊन स्वागत केले. त्याचप्रमाणे विधानसभा अध्यक्ष उदय जाधव साहेब, युवाचे विधानसभा अध्यक्ष दर्शन देशमुख, ब्लॉक अध्यक्ष भगवान साठे, बापू कापुरे, शकील बागवान अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कल्याणमध्ये अजून काही कार्यकर्ते प्रवेश घेण्यासाठी तयारीत आहे, त्यांचाही पुढील आठवड्यात प्रवेश होणार आहे. सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.